तर हाय, आज आपण बनवूया नव्या ट्रिकने मच्छी फ्राय. गावाकडं आपण कसं म्हणजे थोडंसं तव्यामध्ये ते तव्यामध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये मच्छी फ्राय करतो, तर तसं नाही करायचं. मी तुम्हाला आज शिकवते मच्छी फ्राय कसं बनवायचं. खूप छान लागतं, टेस्टी, कुरकुरीत एकदम मासं होतात. इथं असं मध्ये तसंच बनवते ती, मी त्यांचं बघून शिकले. म्हणजे माझ्या बाजूची एक दीदी राहते, मी त्यांना विचारलं कसं बनवता तुम्ही, तर त्यांनी मला सांगितली रेसिपी. तर तुमच्यासोबत आज मी शेअर करते. नक्की ह्या ट्रिकने तुम्ही मच्छी फ्राय बनवा, खूप छान, खूप टेस्टी लागेल. तर मी इथे स्वच्छ मच्छी धुवून घेतलेस. आता त्याला आपण हळद मीठ लावून घेऊया. पहिल्यांदा मसाला वगैरे सर्व लावून घेऊया. जसं आपण म्हणजे मी जास्त तर मच्छी असं करताना बघितलंय की त्याला कोणी रवा लावतं, तर कोणी पीठ लावतं, कोणी बाजरीचं ज्वारीचं काही पण लावतं. पण तसं काहीच नाही करायचं, अजिबात कुठलं पीठ नाही लावायचं, रवा नाही लावायचं. फक्त माशाला ना फक्त हळद मीठ आणि मसाला लावून घ्यायचा आणि कढाईमध्ये जास्त तेल घ्यायचं आणि त्या तेलामध्ये तळायचं जास्त तेलामध्ये, तेव्हा मासं कुरकुरीत होते. तर चला आपण मसाले लावून घेऊया माशांना पहिल्यांदा. हे बघा इथं मसाले आहेत, सर्व मसाला आहे. गरम मसाला, मच्छी मसाला, चिकन मसाला, चाट मसाला, नंतर ना चिकन मसाला, सगळे पनीर मसाला, सगळे मच्छी सगळे मसाले आहेत. आणि इथं कसुरी मेथी पण आहे बघा. तर हे मसाल्याचे डब्बे मला पिलूच्या गिफ्ट पिलूच्या बर्थडे गिफ्टमध्ये आलेले आहेत. खूप काही वस्तू मला घरात वापरायसारख्या अशा होणार आहे. खूप काही वस्तू पिलूच्या बर्थडेमध्ये आल्यात. तर आपण मच्छीला आता हळद मीठ लावून घेऊया. तर पहिल्यांदा लावूया आपण हळद, हळद लावूया आपण. आणि त्याच्यानंतर ना हे बघा हे मीठ टाकून घेऊया. हे पण सर्व छान असं हळद मीठ लावून घेऊया. कारण एकदा आमच्या बाजूवालीने आम्हाला मच्छी फ्राय करून दिली होती एकदा खायला, तर इतकी टेस्टी लागली होती ना, कुरकुरीत अशी एकदम मस्त. तर त्याच्यामुळे ती विचारलं मी कशी बनवायची, तर त्यांनी मला सांगितलं. तर इथं आपण टाकूया गरम मसाला. हे बघा गरम मसाला टाकला, गरम मसाला. त्याच्यानंतर ना हे थोडंसं रेड तिखट, रेड चिली आहे ही, थोडंसं नॉर्मल टाकते कारण की पिल्लू पण खातो ना माझं. तर हे आहे मच्छी मसाला, फिश फ्राय मसाला. आणि त्याच्यानंतर ना आपण टाकूया थोडंसं धनिया पावडर.
धनिया पावडर, धनिया पावडर, थोडासा चाट मसाला पण टाकूया त्या चवीसाठी. तर जास्त मसाला खाणं पण चांगलं नाही, पण एका दिवशी ठीक आहे जिभेचं चोचलं पुरवायसाठी. आणि तर चला आपण मसाले टाकून घेतलेले आहेत, छानपैकी ह्याला हलवून घेऊया. खूप छान, खूप टेस्टी लागतात. काहीच नाही लावायचं, रवा नाही लावायचा, पीठ नाही लावायचं, पिठामध्ये घालायचं नाही, काय नाही, फक्त मसाला लावायचा आणि हळद मीठ लावायचं आणि ते तेलामध्ये, फक्त जास्त तेलामध्ये तळायचं एवढंच की, कारण जास्त तेलामध्ये तळलं ना मासे एकदम कुरकुरीत होतात. तर आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल आता गरम होण्यास ठेवलेलं आहे. तर माझ्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे रेसिपीचे व्हिडिओ टाकण्यासाठी माझ्याकडे स्टँड नाही आहे, तर असंच थोडे दिवस मी घेईन स्टँड, पण थोडे दिवस आता प्रॉब्लेम होतोय, तर ठीक आहे, तुम्ही समजून घ्या थोडंसं व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आला तर. आणि अवतार बघा माझा <laughs> गळ्यात नाही काय नाही काय नाही. तर माझं गळ्यातलं आहे चैनीचं, पण ते तुटलंय या जरा, म्हणून ते मी काढून ठेवलंय. आणि ठीक आहे, जे आहे ते आहे नॅचरल. तर बघा इथं तुम्ही तेल तापायला ठेवलं. हे बघा तेल घेतलंय मी कढईमध्ये. तव्यावरती तव्यावरती अजिबातच मासे भाजायचे नाहीत, कारण की चांगले भाजले जात नाहीत. तर असं तेलामध्येच मासे भाजायचे. तर आता तेल गरम व्हायला आलंय. थोडंसं हे मसाला लावून ठेवलेले जी मच्छी आहे ती दहा मिनिटं थोडं ठेवायचं मॅरिनेट करण्यासाठी, जरा त्याच्यामध्ये टेस्ट उतरते. तर माझे व्हिडिओ असेच माझे ब्लॉग बघत जावा. माझा नवीन चॅनल आहे युट्यूबचा. तर अजून मला काही एवढं जमत नाही व्हिडिओ काढायला, पण जेवढं येते तेवढं येते. थोडंसं फ्राय करण्यासाठी फक्त आणलेले आहे, मी काही भाजी नाही बनवत आहे, फक्त तेलामध्ये फ्राय करणार आहे. तेल गरम झालेलं आहे, तर मग आपण मासे टाकूया त्याच्यामध्ये.
असे भाजत आलेले आहेत. तुम्ही बघा माशाचा व्ह्यू एकदम असं कडक भाजलं ना की असं त्याला लालसरपणा येतो. तर आणि हे राहिलेलं तेल आहे तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. हा बघा फायनल लुक. आणि तसं प्रत्येकाच्या बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण मी माझी पद्धत सांगितली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतील. <laughs> आणि गरम आहे
अजून टेस्ट क्रंची झाला.
क्रंची. Thank you. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला आता आम्हाला लागली भूक, आम्ही जेवण करतो. Bye bye, tata, good night.